उल्हासनगरातील मेडिकल चालकाला खरं सोनं दाखवून नंतर मात्र बनावट सोनं देऊन दहा लाखांची फसवणूक करणाऱ्या संशयित आरोपीला AMBERNATH पोलिसांनी गुजरात राज्यातून अटक केली आहे. पोलिसांनी आरोपी धर्मा मानसिंग कच्ची वय बावन्न याच्याकडून चार लाख रुपये रोख रक्कम ही जप्त केली आहे. तसेच या संशयित आरोपीनं मुलासाठी फसवणुकीच्या पैशातून महागडी दुचाकी खरेदी केल्याची माहिती पोलीस तपासामध्ये समोर आली आहे. उल्हासनगरमध्ये राहणारे मेडिकल चालक सूरज शामनानी वय चोवीस यांना आरोपीनं विश्वासात घेऊन माझ्याकडं सोनं असल्याची बतावणी केली. तसेच सोन्याचे काही तुकडे शामनानी यांना खात्री करण्यासाठी देखील दिले. शमनानी यांनी हे सोन्याचे तुकडे एका सोनाराकडे नेऊन त्याची खात्री केली. त्यानंतर या आरोपीनं AMBERNATH पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पंचवीस सप्टेंबर रोजी फिर्यादी शमनानी यांच्याकडून तब्बल दहा लाख रुपये स्वीकारून त्यांना सोनं दिलं. मात्र हे सोनं सोनाराकडे नेलं असता ते बनावट असल्याचं फिर्यादीच्या लक्षात आलं. आपली फसवणूक झाल्याचं समजताच फिर्यादी सूरज शामनानी यांनी AMBERNATH पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. AMBERNATH पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून संशयित आरोपी धर्मा मानसिंग कच्ची याला ताब्यात घेतलेलं असून फसवणूक केलेल्या रकमेमधील चार लाख रुपये रोख हे जप्त केले. तसेच त्र्याण्णव हजार रुपये बँक खात्यामध्ये होल्ड केले. त्याचबरोबर सोन्यासारखी दिसणारी बनावट माळ तसेच आठशे ग्रॅम सोन्याचे मणी जप्त केले. तर या आरोपीनं मुलासाठी महागडी दुचाकी विकत घेतली दिली असल्याची माहिती आता तपासात समोर आली आहे. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये मोठ्या गँगचा समावेश असण्याची शक्यता असून इतर संशयित आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती AMBERNATH विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे.
AMBERNATH पोलीस स्टेशन येथे दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सदरचा गुन्हा घडलेला आहे. त्या अनुषंगानं AMBERNATH पोलीस स्टेशनला आठशे चौदा ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार प्रमाणे गुन्हा दाखल आहे. यामध्ये फिर्यादी सूरज शंकरलाल शामनानी यांना आरोपींनी एक सोन्याचा तुकडा दाखवून या प्रकारचं सोनं आपल्याला आम्ही देतो, तुम्ही आम्हाला पैसे द्या, अशा पद्धतीची एक बतावणी केली आणि त्यांनी जो सोन्याचा तुकडा दाखवला होता तो ओरिजिनल सोन्याचा तुकडा दाखवला होता आणि त्यांच्याकडनं दहा लाख रुपये घेऊन त्यांना बनावट सोनं दिलेलं होतं. या अनुषंगानं AMBERNATH पोलीस स्टेशनने कौशल्यपूर्ण तपास करून यात एक आरोपी निष्पन्न केलेला आहे. त्याचं नाव धर्मा मानसिंग कच्छी आहे. त्याला आपण गुजरातमधून ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं आपण जवळजवळ चार लाख रुपयाची रोख रक्कम आपण जप्त केलेली आहे. त्याचबरोबर आरोपीचं अकाउंट फ्रीज करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला त्र्याण्णव हजाराची एक रक्कम आपल्याला त्यात फ्रीज झालेली आहे. त्याचबरोबर जे सोनं त्यांनी आपल्या यांना दिलेलं होतं फिर्यादीला, ते सोनंसुद्धा आपण जप्त केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आरोपीचा मुलगा जो आहे यांना याच पैशातून दोन लाख वीस हजाराची एक के टी एम ड्यूक ही मोटरसायकल खरेदी केली होती. ती मोटरसायकल निष्पन्न केलेली आहे. आपण ती थोड्याच दिवसामध्ये ती आपण जप्त करूयात. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये त्या मुल आरोपीच्या मुलाचा सुद्धा सहभाग निष्पन्न झाल्याने आपण त्याला सुद्धा आरोपी बनवलेला आहे.
सर, या प्रकरणात या आधी या, या लोकांनी असा प्रकार केला आहे का आणि यामागे काही रॅकेट असल्याची माहिती आहे?
यापूर्वी सदर आरोपीवर दोन गुन्हे दाखल आहेत आणि यापूर्वी जे दोन गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांची या गुन्ह्यासोबत काही लिंकिंग लागते का ते सुद्धा आम्ही तपासत आहोत. आणि याच प्रकारचे काही अजून फसवणुकीचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत का, जे की पोलीस स्टेशनपर्यंत आपल्यापर्यंत ते लोक पोहोचले नाहीत, अशा माणसांचा सुद्धा आपण शोध घेऊन त्या पद्धतीने पुढील कारवाई करत आहोत.
नागरिकांना काय आवाहन करणार?